माग जा बा. ए ए इथून इथून उड बाबा मला. हे सीट बेल्ट लाव.
ए सर माग माग जा.
सगळ्यात पहिला सीट बेल्ट लाव.
ए, चलाय.
सीट बेल्ट लावला?
सीट बोल्ट लाव.
ओके.
तू गप्र.
चल.
ब्रेक आणि एक्सलेटर माहिती ना? एक पाय बाजूला ठेवायचा, एकच पाय वापरायचा. इकडे ड्राईव्ह मोड, ही हँड ब्रेक हा स्टीअरिंग. ओके, ब्रेक हळूने दाबायचा, ठीक आहे.
हा.
हा, टाच खाली टेकवायची. ड्राईव्ह मोड टाकला, रेडी. आरशात बघायचा मागचा कार्यक्रम.
हा.
ओके. हम्म आणि दमादमाने स्टीअरिंग वर कंट्रोल, समोर बघायचं की कुठून चाक जातंय नक्की. हा, खाली चालली आपा, आपा खाली चालली, वर्गी जरा.
ऐ, इकडं उ- ऊसात जाईन.
तू गप्र. उसा जाईन, ह्याच्यात जाईन, त्याच्यात जाईन. दमाने हा शंभू.
हा.
थांब, मला तुझ्या स्टीअरिंगला धरू दे. रेस वाढव, चल, रेस वाढव थोडीशी. हा, वास वास, दमाने दमाने घे आता. कितचा स्पीड आहे?
ती मला काना सांगते फास्ट की फास्ट.
आयच्या. ए कृष्णा गप्र, पुढं स्पीड ब्रेकर आहे. तो ही सिटीची शाळा आहे इथं,
वहिनीची.
वहिनीची शाळा आहे इथं, आहे का नाही? दमाने दमाने, स्पीड स्पीड ब्रेकर, दमाने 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 दमाने.
वहिनी घरी गेली.
इच्छा गावात फार मागची माणसं पुढं यायला लागले. तो का इथं स्पीटीची शाळा आहे, आहे का नाही?
फास्ट.
हा, अलीकडे या. ब्रेक पण दमाने दाबायचा शंभो.
हा.
ओके, तो इकडे बाया खुरपत्यात ऊसात. हम्म, चला, चांगले हाणतोय गाडी, मस्त मस्त मस्त. दिसतंय का पुढचं?
हा.
दिसतंय ना? हा पिवल्या, ए पिवड्या, दाजा गाडी हाणतोय.
तिचं काय चाललंय काम?
आ आ आ आ कृष्णा, तू कधी शिकणार गाडी? कधी शिकणार? चांगली गाडी हाणतोय केला का शंभू? पार साठच्या स्पीडला गेला. स्टीअरिंग बघा, स्टीअरिंग वर ध्यान द्या आप्पा. कालचा रस्त्याच्या खाली गाडी. ओके, इकडं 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 हॉर्न हॉर्न द्यायचा गाड्यावाल्यांना, गाड्यावाले धपाधप येतात. Okay good. तर थोडं थोडं शिकूस तर जरा त्याचा हँडल धरतोय मी, आपलं स्टीअरिंग धरतोय. लय ताणू नको.
नाही.
आता के जी एफ सारखा गाडी चालवतोय. हा, असा मोबाईल वर बघत बसलाय गाडी. काय म्हणला रे?
नाही नाही.
काय म्हणतोय कानात?
ही म्हणते ब्रेक दाबू नको, रेस पळव जास्त.
पळव वय गाडी.
ए पडचिन की.
हा, तुला तोंडा पाडल्याशिवाय कुठं कळतंय रे?
अ गाई न धरतात खेळतय.
तेवढ्या काय गा गप गा. दाजाने ब्रेक दाबल्या पुढे ने, तिला धरी गपकीने ब्रेक ब्रेक दाबायचं.
ती धरू दे ना, झाडते हा.
तिला हात लाव तरी पण.
दोघा दोघा विष करते.
मस्त चालवतोय. वा, अलीकड गी मागणं त्या आरशात गाड्या बिड्या बघायच्या हो. हा पिवड्या आप्पा टायले पुढं नाही ना, लय पण नाही लोड घ्यायचा, दमाने घ्यायची.
अहो ही धरूच दे ना. बघा धरलं की करते हो.
हा
इधर पटकन चाक घेते.
नाही धरली, नाही धरली तुला, नाही धरलं, धरलं तिला.
ए पिवड्या गा बस.
हम्म चला, मस्त मस्त, गुड गुड. बाकी कशाकडे लक्ष द्यायचं नाही. तिकडं पलीकडे इंडिकेटर असतो, लेफ्ट साइड राईट साइड, माहिती ना तुला त्या? हा, खाली एक्सलेटर अँड ब्रेक दोनच आहेत. गिअर काय शिफ्ट करायचं चेंज नाही, त्यामुळे तुला टेन्शन नाही कशाचं. ओके, गाडी मस्त चालवतो, स्कूटर सारखी गाडी आहे. मित्रांनो, ऑटो गाडी शिकायला खूप सोपी, काय सुद्धा नाही, फक्त स्टेअरिंग धरायची हातामध्ये आणि आपल्या स्कूटी सारखी ब्रेक रेस ब्रेक रेस, आहे का नाही?
तो आत्या आत्या
हम्म, आता काय कोण हा दिसतंय का? हरण आवाज येतोय.
कॉर्नर हे
वा वा वा, कॉर्नर म्हणजे आरटीओ चे नियम शिकला आतापासूनच. हा, आता पुढचे पण नियम शिक. एखादं उडलं तर पुढं काय करावं लागतं?
ए तो बाहेर.
जायचं पळून.
कुठं पुढे जायचं? लायसन लायसन पाहिजे. ओके, काय म्हणतोय रे कानात?
उडवायची माणसं.
माणसं उडवायचे? अरे काय गेम मध्ये माणसं उडवायचे? गेम खेळतोय काय आपण?
हा गेमच खेळतोय.
हे पय गेम नाही. आपा पुढे टैली टैली, माग बघायचं कोण आहे का?
काय गेम करतोय आपण.
कोण नाही ना? हरणा मार टायलीला. ओके ओके, गुड, एक नंबर, एक नंबर गाडी चालवतोय.
हा, शंभू.
हॉर्ना हरणा मार. गट गट गट. कितचा स्पीड आहे? अरे त्र्याहत्तरचा स्पीड रताळ्या. पहिल्यांदाच गाडी चालवतोय आणि एवढा स्पीड धरतोय. स्टेअरिंग नीट धर.
हा.
हा, तो हलवतो इकडे. काय शोले शोले चालू आहे का तुझा?
आंबा आंबा
हंबा हंबा रुंबा रुंबा थांबा थांबा.
या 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 या.
असा स्टाईल मध्ये गाडी चालवतोय. अरे पुढं टाईल या. हॉर्ना मार, कॉर्नर आहे.
नाही नाही, ती एका जागेवरचीच आहे.
एका जाग्यावरचीच आहे का? बरं, आता व्यवस्थित. हा, एवढ्या एवढ्या काय करते?
बाहेर दाखव की तिला.
काय दाखवते? काय ग? काय म्हणते रे?
गाड्या उडव, घर उडव, काय काय सांगतोय मला.
ऊस तोडतात.
गाड्या उडव म्हणताय काय?
हा.
ऊस तोड, ऊस तोड, ऊस तोडतात, ऊस तोडतात. हो, इकडे ट्रॅक्टर कसं काय? ट्रॅक्टर रानात.
तिकडे आहे ना ट्रॅक्टर पुढं.
शंभू, गाडी खाली बघ, खाली जाते या. दमाने घ्यायची. ओके, आता अशी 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 आता घरापर्यंत गाडी चालवतो हा. किती किलोमीटर झाला? चार पाच किलोमीटर झाला.